आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दुर्गा सप्तशतीचे पाठ हे कसे करायचे, कोणी करायचे, कधी करायचे, कोणत्या कोणत्या कारणासाठी आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतो. अशा मला भरपूर कमेंट येतात, मेल पण येतात की ताई दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे याच्यावर एक व्हिडिओ बनवा आणि आमचे असे असे प्रॉब्लेम आहेत तर आम्ही त्यासाठी कोणती सेवा करू शकतो की जसं की बघा व्यवसाय असतो, उद्योगधंदा असतो, तो आमचा व्यवस्थित चालत नाही, कितीही आम्ही कष्ट करतोय, मेहनत करतोय तरी देखील आमची आर्थिक प्रगती होत नाही, त्याचबरोबर मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, खूप महत्त्वाची कामं असतात आणि त्यामध्ये सततच्या अडचणी येत आहेत आणि साधं जरी काम असलं काहीतरी ते पण पूर्णत्वाला जात नाही, सतत अडचणी येत आहेत, घरामध्ये आजारपण आहे, मुलांना नोकरी लागत नाही किंवा मुलांची लग्न जमत नाही आहेत किंवा घरामध्ये काहीतरी असे प्रॉब्लेम आहेत की ते सतत येत आहेत, संतती प्राप्ती होत नाही, पैसा टिकून राहत नाही किंवा आर्थिक बाबतीतल्या खूप समस्या येत आहेत, तर आम्ही कुठली सेवा यासाठी करू शकतो. लक्षात घ्या, यापैकी जर तुमची कुठलीही समस्या असेल तर दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं खूप महत्त्वाचं आहे. दुर्गा सप्तशती हा एक दिव्य असा ग्रंथ आहे आणि तुमची कुठलीही कुलदेवी असू द्यात, भले तुम्हाला कुलदेवीचं नाव माहीत नाही, पण जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर ही सेवा तुमच्या कुलदेवीपर्यंत नक्की पोहोचते. बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की मग ताई आम्हाला आमची कुलदेवी माहीत नाही, बऱ्याच जणांना माहीत नसते त्यांची कुलदेवी, मग आम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ केले तर चालेल का? लक्षात घ्या, तुमची कोणतीही कुलदेवी असू द्या, दुर्गा सप्तशतीचे पाठ जर तुम्ही केले तर जी कोणती तुमची कुळाची स्वामिनी आहे, कुलदेवी आहे, तिच्यापर्यंत ही सेवा नक्की पोहोचते आणि बघा तुमच्या हातून कुलदेवीची सेवा घडते आणि ही सेवा घडल्यामुळे आपोआपच आपल्या आयुष्यामध्ये जे काही गोष्टी थांबलेल्या आहेत, अडकलेल्या आहेत, रखडलेल्या आहेत त्या नक्कीच मार्गी लागतात. आपले दिवस पालटायला वेळ लागत नाहीत. असा चमत्कारिक ग्रंथ आहे हा, किंवा अगदी छोटंसं एक पुस्तक आहे. ग्रंथ म्हणजे फार तुम्हाला वाटेल मोठा असा ग्रंथ आहे का, मग आम्ही कधी वाचू, अजिबात नाही. अगदी छोटंसं पुस्तक आहे, ते तुम्ही नक्की विकत घ्या आणि असे हे पाठ तुम्ही आयुष्यामध्ये करायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही, दिवस आपले पालटायला वेळ लागत नाही. एवढा हा चमत्कारिक आणि असं दिव्य असा ग्रंथ आहे किंवा पुस्तक आहे. अतिशय छान अशी सेवा आहे, सगळ्यांनी नक्की करा. आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सांगणार आहे की हा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ जो आहे तर त्याचं वाचन कसं करायचं आहे, काही नियम आहेत का त्याला, उपवास करावा लागतो की नाही, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. कारण बघा, बऱ्याच जणांना दुर्गा सप्तशतीची सेवा करायची असते, पण अनेक कारणं असतात, अनेक अशा कारणांना लोक भितात आणि मग त्यांना वाटतं की नाही बाबा, नियम फार कडक असण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला ही सेवा करायलाच नको. लक्षात घ्या, काहीही कडक याचे नियम नाहीत, अवघड नियम नाहीत. कोणतीही शंका मनामध्ये न घेता तुम्ही या दुर्गा सप्तशती ग्रंथाचं वाचन करू शकता. आता बघा, शक्यतो नवरात्र जे असतं, शारदीय नवरात्र, चैत्र नवरात्र, तर नवरात्रामध्येच बरेच जण दुर्गा सप्तशती या ग्रंथाची सेवा करतात किंवा वाचन करत असतात. पण बघा, फक्त नवरात्रातच सेवा करावी असं काही नाही. जर तुम्ही तुमच्या नित्यपठणामध्ये दुर्गा सप्तशती हा ग्रंथ ठेवला किंवा दुर्गा सप्तशतीचं जर तुम्ही तुमच्या नित्य आयुष्यामध्ये वाचन करत असाल तर बघा, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये कशाची कमतरता पडत नाही. एकदा तुम्हाला हा ग्रंथ किंवा हे पुस्तक वाचण्याची आवड लागली की तुम्ही स्वतः न कंटाळता हे वाचन करणारच आहात. त्यामुळे बघा, फक्त नवरात्रीमध्येच करावं असं काही नाही. तुम्ही अगदी रोजच्या जीवनामध्ये नित्य वाचनामध्ये देखील ह्या याचे जे अध्याय आहेत ते ठेवू शकता. त्यामुळे हे मनातून काढून टाका की फक्त आपल्याला नवरात्रीमध्येच हे वाचता येतं, तसं काही नाही. तुम्ही कधीपासून पण ह्या सेवेला सुरुवात करू शकता. आता हा जो ग्रंथ किंवा हे जे पुस्तक आहे तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये मिळून जाईल. आता तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल तशा पद्धतीने तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पुस्तक जे आहे ते कोणत्याही धार्मिक दुकानामधून घेऊ शकता किंवा जे कोणतं दुर्गा सप्तशतीचं तुम्हाला पुस्तक मिळेल ते तुम्ही घेतलं तरीही चालेल. यामध्ये एकूण तेरा अध्याय आहेत आणि याचं आपल्याला पठण करायचं असतं. आता जेव्हा एक ते तेरा अध्याय आपण संपूर्ण या पुस्तकातले पठण करतो तेव्हा आपलं एक पाठ झाला असं म्हटलं जातं. आणि असे जेव्हा तुमचे चौदा पाठ होतात तेव्हा नवचंडी केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होत असतं. म्हणजे नवचंडी हे एक उच्च कोटीची कुलदेवीची सेवा आहे. आणि जेव्हा आपण या ग्रंथाचे किंवा या पुस्तकाचे चौदा पाठ करतो, म्हणजे एक ते तेरा अध्याय जेव्हा आपले संपूर्ण वाचले जातात, चौदा वेळा आपण वाचतो संपूर्ण हे पुस्तक, तेव्हा नवचंडी केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. आता बघा, बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की ज्या महिला आहेत, बाळ असतं छोटं किंवा मग ऑफिस असतं किंवा काहीतरी उद्योग व्यवसाय असतो, मग त्यातून ताई आम्हाला वेळ मिळत नाही, आम्ही एकाच दिवशी चौदा म्हणजे यामध्ये जे तेरा अध्याय आहेत ते वाचू शकत नाही, तर आम्ही दुर्गा सप्तशतीचं वाचन कसं करायचं? आता मी तुम्हाला दोन तीन पद्धती सांगते दुर्गा सप्तशतीचं वाचन तुम्ही कसं करू शकता. आता बघा, पहिल्यांदा ज्यांना वेळ आहे तर ते काय करू शकतात की रोज एक ते तेरा अध्याय जे आहेत या पुस्तकामधले ते वाचू शकतात. आता बघा, यामध्ये जेव्हा पहिला अध्याय सुरू होतो त्याच्या आधी काही स्तोत्र आहे, जसं की किलक स्तोत्र, रात्री सूक्त, आणि पुस्तकाच्या पहिल्या पानापासून आपल्याला हे सुरुवात करायला लागतं. आणि नंतर काही स्तोत्र म्हटल्यानंतर मग पहिला अध्याय, दुसरा अध्याय आणि असं मग संपूर्ण असं शेवटचा जो आहे तो तेरावा अध्याय आहे. आणि नंतर पण काही एक दोन स्तोत्र आहे, जसं की मूर्ती रहस्य वगैरे आहे. तर हे संपूर्ण आपल्याला वाचावं लागतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण एका दिवसामध्ये हे पुस्तक पूर्ण वाचू शकता. म्हणजे हे तेरा अध्याय आणि सुरुवातीचे स्तोत्र आणि शेवटची जी तेराव्या अध्यायानंतर येणारे स्तोत्र आहे असं मिळून एक चौदा अध्यायाचं हे पुस्तक आहे आणि हे तुम्हाला संपूर्ण वाचावं लागतं. तर शक्य असेल तर तुम्ही एका दिवसात देखील हे संपूर्ण पुस्तक वाचू शकता, तेव्हा तुमचा एक पाठ पूर्ण होतो. आता तुम्ही शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा पौर्णिमेला याचं वाचन करू शकता. म्हणजे फक्त मंगळवारी किंवा शुक्रवारी, चौदा मंगळवार किंवा चौदा शुक्रवार, चौदा पौर्णिमा असंही तुम्ही वाचन करू शकता. किंवा सलग तुम्हाला करायचं असेल तर चौदा दिवस तुम्ही दररोज म्हणजे एक पाठ, म्हणजे संपूर्ण हे जे अध्याय आहेत एक ते तेरा अध्याय आणि जे काही आपले स्तोत्र आहेत म्हणजे एक ते चौदा अध्याय असा हे जे अध्याय आहेत तर हे तुम्ही संपूर्ण एका दिवसामध्ये वाचू शकता. तुम्ही सलग चौदा दिवस देखील वाचन करू शकता. पण बघा, बऱ्याच जणांना काय होतं, रोज एवढं कंटिन्यू बसणं शक्य नसतं किंवा मग काहीतरी आजारपण असतं, कंटिन्यू बसणं एवढं शक्य नाही, किंवा मग लहान मुलं आहेत, ऑफिस आहे, त्यामुळे पण होत नाही. तर त्यांनी काय करायचं, फक्त रोज काय करायचे आपल्याला दोन अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे सुरुवातीचं जे काही स्तोत्र वगैरे आहे ते वाचा तुम्ही आणि नंतर पहिला अध्याय, दुसरा अध्याय हे वाचायचं पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी तिसरा अध्याय, चौथा अध्याय, अशा प्रकारे तुमचं सात दिवसांमध्ये हे पूर्ण होणार आहे.
म्हणजे फक्त रोज दोन अध्याय तुम्हाला वाचावे लागणार आहेत. म्हणजे सात दिवसामध्ये तुमचा दुर्गा सप्तशतीचा एक पाठ संपूर्ण वाचला जाणार आहे, पूर्ण पाठ होणार आहे. आता बघा, मग पहिल्या दिवशी जे स्तोत्र आपण पहिले वाचतोय ते पण दुसऱ्या दिवशी वाचायचे का? आता लक्षात घ्या, जर तुम्हाला वाचणं शक्य असेल प्रत्येक दिवशी, म्हणजे अध्याय पहिल्या पहिल्या अध्यायाच्या आधीचे जे स्तोत्र आहेत ते संपूर्ण तुम्हाला रोज वाचणं शक्य असेल तर तुम्ही वाचू शकता. पण तेवढा वेळ नाही आहे तुम्हाला, तर फक्त तुम्ही पहिल्या दिवशी वाचलं आणि नंतर तुम्ही फक्त दोन दोन अध्याय वाचत गेला तरीही चालेल. प्रत्येक दिवशीच तुम्हाला आधीचे जे स्तोत्र आहेत ते वाचावं असं काही नाही. फक्त तुम्ही जे कोणते तुमचे अध्याय आहेत दोन, ते तुम्ही वाचायचे आहेत. आता ही सेवा तुम्ही कधी करू शकता? तुम्ही सकाळची देवपूजा केलेली आहे त्यानंतर तुम्ही करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला करू शकता. दिवसभरामध्ये तुम्हाला कधी वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हे दोन पाठ फक्त करायचे आहेत. आणि याचे आता नियम काय आहेत, तर हे पाठ करत असताना देवघरातला दिवा लावलेला असावा. दिवा लावलेला नाही आणि तुम्ही सेवा करताय असं करू नका, दिवा तरी आपल्याला लावायचाच आहे. आता पूजा मांडणी करायची का? तर काहीही गरज नाही पूजा मांडणी वगैरे वेगळी करायची. फक्त तुम्ही हा ग्रंथ किंवा हे जे पुस्तक मिळतं ते घ्यायचं आहे आणि त्याचं वाचन करायचं आहे. तुम्ही बसायसाठी तुम्ही आसन घ्या आणि पुस्तक ठेवण्यासाठी पण एक पाट वगैरे घ्या, त्यावरती व्यवस्थित पुस्तक ठेवा. पुस्तकाला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि तुम्ही वाचायला सुरुवात करू शकता हे पुस्तक. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही मंगल कलशाची स्थापना पहिल्या दिवशी करू शकता कुलदेवीचा एक स्वरूप म्हणून. नाही शक्य तर फक्त तुम्ही वाचनाला सुरुवात करा. पहिल्या दिवशी संकल्प करा. संकल्प म्हणजे काय, तर तुमच्या मनातली इच्छा सांगा की मी अशा अशा कारणासाठी हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहेत, ते निर्विघ्नपणे देवी तू पूर्ण करून घे. कुलदेवीचं नाव माहीत असेल तर कुलदेवीचं नामस्मरण करा तुमच्या, किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करा आणि वाचनाला सुरुवात. आता रोज नैवेद्य दाखवायचा का? शक्य असेल एखादा गोड पदार्थ बनवणं तुम्हाला या सात दिवसांमध्ये, म्हणजे रोज अध्याय आपण दोन वाचतोय तर तुम्ही बनवू शकता. नाही शक्य तर फक्त साखर किंवा दूध साखर ठेवा आणि नंतर तुम्ही प्रसाद म्हणून घरच्यांनी ते खाऊन टाकायचं आहे. या दिवसांमध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाही, घरात पण करू नका, बाहेर पण करू नका. शक्यतो तुम्ही शाकाहारी अन्न घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता हे पाठ फक्त महिलाच करू शकतात का? असं काही नाही. घरातली कोणतीही व्यक्ती दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतात. स्त्री पुरुष तुम्ही दोघांनी केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. फक्त महिलांनीच करावं असा काहीही नियम नाही.
महिलांनी मासिक पाळी येण्याच्या नंतर हा जो ग्रंथ आहे किंवा हे जे पुस्तक आहे ते वाचायला घ्यावं, म्हणजे मध्ये कुठल्याच प्रकारचा अडथळा येणार नाही. आणि जरी हे वाचन करत असताना मासिक पाळी आली महिलांना तरी देखील काय करायचं आहे, जेवढे अध्याय झालेले आहेत तर त्यानंतरचे जे अध्याय आहेत तर ते तुम्ही पिरियड झाल्या झाल्यानंतर त्याचं वाचन करू शकता. आता सूतक किंवा विटाळ आलेला असेल तर ते संपल्यानंतर तुम्ही हे अध्याय जे आहेत जिथे संपलेले आहेत तर त्यानंतरचे अध्याय जे आहेत ते सुरू करू शकता. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशतीचं वाचन हे करता येतं. नक्की तुम्ही नित्यसेवेमध्ये हे वाचन करायला सुरुवात करा. बघा, याचे अनेक चमत्कारिक असे आश्चर्यकारक तुम्हाला लाभ मिळतील. असा हा दुर्गा सप सप्तशतीचा ग्रंथ किंवा एक छोटंसं पुस्तक आहे. यामध्ये दुर्गा देवीच्या अनेक रूपांचे वर्णन केलेले आहेत. राक्षसावर किंवा दुष्ट प्रवृत्तीवर कसा देवीने विजय मिळवला, विजय प्राप्त केला याचे वर्णन यामध्ये आहे. देवीच्या विविध रूपांचे वर्णन आहे. त्यामुळे बघा, एक प्रकारे आपल्या घरामध्ये दैवी तत्व जागृत होतं. त्यामुळे नक्की दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे, हे जे पुस्तक आहे त्याचे निदान दोन तरी अध्याय तुम्ही रोज वाचनामध्ये ठेवा. अतिशय साधे सोपे नियम आहेत, काहीही कठीण नियम नाहीत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.